शेठ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना आम्हाला.
मी आतिश अशोक पाटीलचे माझे वडील अशोकानंद पाटील.
आणि जे तुमची
हा हा आमचा लक्षा बैल आणि पाठीमागचा सुंदर बैल आहे.
सुंदरच्या खरेदीविषयी काय सांगशील?
सुंदरचे खरेदीचे काय, आम्ही हा बैल आहे ना 9 महिन्याचा असताना 51,000चा घेतला होता. पण त्यांनी
आणि तुम्ही या या कालामध्ये बरीचशी बैलं उतरली हो.
हो नाही, एकच सुंदर पहिला पहिला फंटी आमच्याकडनं मेला, हरवला तो समजायचा, त्याने तर आमचं नावच काढला.
नक्कीच ना, त्याची आठवण कुठेतरी आज येत असेल या शर्यती क्षेत्रात.
अहो आड्याला आठवण, त्यांच्या भागात आम्ही आलो म्हणजे त्यांची आठवण मला फंटीची आठवण येतोच, एक सेकंद सेकंद आठवण येतो त्याची आम्हाला.
नक्कीच ना, आज त्यांच्या जुन्या मालकाच्या अड्ड्यावरती तुम्ही कुठेतरी आहेत जवळपास.
आलो ते त्यांचे फंटीचे मालक बी स्वतः येऊन गेले, महेश शेठ झाले, आमच्या चर्चा केली आम्ही त्याच्यावरती. आणि फंटीसाठी आम्ही लक्ष आणला होता आणि फंटीने आम्हाला फसवले.
नक्कीच नाही, शर्यती क्षेत्रामध्ये त्याची कुठेतरी कमी भासतच असेल 100%.
अहो त्याच्याशिवाय आम्ही बैल बाहेर काढतच नाही. पहिली त्याची आरती करतो त्याच्या बैला फोटोची, नंतर बैल बाहेर काढतो आज पण.
आज पण.
आणि त्याचा फोटो आम्ही मस्त आमच्या गोट्यामध्ये त्याची आठवण म्हणून लावलेली आहे. त्याची आरती केल्याशिवाय आम्ही दुसरी बैल काढत नाही, कारण तो तसं सांगूनच गेला ना का मी मेलो नाही, मी तुमच्या गोट्यात पुन्हा जन्माला येईन. आणि तसं त्यांनी आमच्या जोडीला एक पाठवला आहे, एक सुंदर म्हणून. जसा तो दोन्ही खांदी बोलतो तसा सुंदर हा दोन्ही खांदी बोलतो. आणि त्या सुंदरने आमचं नाव, त्या फंटीचं नाव बुडवलं नाही, फंटीचं नाव त्यांनी वरती केलं आहे.
नक्कीच ना,
एवढी त्याची जिद्द होती आणि याची बी जिद्दच आहे.
भले तो जरी आज नसला तरी पण त्याची एक कुठेतरी कमी.
हा नाही, कमी नाही, हाय आठवण आहे त्याची. तो सांगूनच गेला ना का मी तुमच्या आहे पाठीशी आहे, मी मेलो नाही, माझा अपघात झाला आहे, मी फसलो, म्हणजे त्याला झटका लावून तो गेला.
नक्कीच ना शेठ,
आणि त्याचा जन्म डबल त्यांनी जन्माला घेतला सुंदरनी, कारण तो हा तो बोला मी तुमच्या रूपामध्ये येणार म्हणून, कोणाच्या रूपात आला तो रूपात आलायच, कारण तो जसा आतून बोलतो दोन्ही तसा हा बी आतूनच बोलतोय.
सुंदरच्या रूपामध्ये कुठेतरी,
आता त्यांनी लगभग 4-5 शर्ती चांगल्या बिंजोरच्या मारल्या,
आणि त्याचा पल तसाच आहे,
तसाच आहे.
एकदम खालची एकदम सुसाट वाढूनच.
सुसाट सुटतो म्हणजे काय त्याचे आता सांगून तेवढं कमीच आहे. फंटी कसा चालता तसा हा चालतोय, आणि तो बी बिनकाठीवरती हातावरतीच, आणखी आदातच आहे.
नक्कीच ना.
आदातमध्ये त्यांनी आमचा नाव एवढा काढला आहे.
पण ती तेव्हा जुन्या मालकाकडनं कुणाकडनं तुम्ही कधी घेतलेला?
आम्ही महेश शेटने घेतलेला 1-2 वर्ष झाली. गेल्या वर्षी गेल्यानंतर गेल्या वर्षीच गेला, दुसऱ्या वर्षी गेला आम्ही तो पावसाळ्यामध्ये खरेदी करून घेतला तर मी स्वतः. त्यांनी मग महेश शेटने आमच्या आतिशलाच दिला, का त्याला गावामध्ये कोणतरी आली ती गिऱ्हाईक होतो तर मी नाही देईन तो आतिश शेटलाच देणार. आणि तो बैल आम्हालाच दिला त्यांनी, पण त्यांनी आमचा त्यांनी नाव काढला, अद्याप काढतोयच, मेला नाही तो आहे आमच्या शेतीमध्ये तोच आहे,
नक्कीच ना, कुठेतरी मनामध्ये कायम स्वरूपी तोच आहे.
आहे तोच. तर त्याचा कुठलाही असा दिवस गेला नाही का फंटीचं नाव निघत नाही म्हणून.
त्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशीच आहे, कारण फंटी म्हणजे फंटीच होता तो आणि फंटीचा आशीर्वाद लागला आमच्या सर्व बैलांना.
नक्कीच ना.
अद्याप घरी 3 बैल आहेत. आणि तो बोललाय ना का मी मारणार ना, तुमच्या दावणीला मी आहेच, फक्त तुम्ही माझं नाव घ्या आणि त्याचंच नाव घेतो आम्ही.
नक्कीच ना. आता तुमच्या दावणीला अजून 2-3 बैल कोणती कोणती आहेत ती?
मेजर आहे ना, महाराष्ट्र केसरीचे त्यांच्या 4 बाईच भेटलेले आहेत.
हो.
मेजर आहे, सुंदर आहे, आता परशु नवीन वासरू एक आहे, हा आदात आहे, हा तो 2 दात आहे. आणखी घरी 3 बैल आहेत.
नक्कीच ना शेठ.
शोक आम्हाला सर्वांना आहे, आमच्या सुनबाईंना आहे, माझ्या घरवालीला आहे, सर्वांना शोक आहे. आम्ही त्याही आर्थिक बैल आम्ही घरनं काढत नाही, पण फंटीची आठवण आम्हाला दररोज येतो.
नक्कीच ना.
आता हा बैल 51,000 बैल आहे, पण त्याने आमचं नावच वरती काढून दाखवला
नक्कीच ना शेठ. एक बैलांशी ना आपला एक जीवाचा नाता लागलेला असतो.
ना लागलेला आहे. मग आता सांगतात तो काय बोला, पण ते मी मेलो नाही. आतीच तो मला काय पत्र पाठवलं काय, आतीच मी मेलो नाही, मी आहे तुमच्या गोट्यामध्येच आहे, माझा अपघात झाला रे, असं त्याने पेपरात दिलं ना मुलाखतीमध्ये. तू बोलतो ना मुलाखतीमध्ये का आतीच मी मेलो नाही, माझा अपघात झाला, मग त्या झटका आला ना,
नक्कीच नाही. कालाच्या पडद्याआड थोडाफार अभावी.
वाईट वाटतोच थोडा वाईट. हा मग आणि फंटीने नाव काढलं आणि आता मेजर होता, माझ्या मेजर मी नाव काढला, पण तो कालच अड्ड्याला पाठवला पण त्याला फलटणला, आणि हे घरी ठेवले 2.
हा काय?
आता लक्ष म्हणजे त्याच्या घरात बैल चालणारा लक्ष आमच्या इकडेच असतो, आहे तो शांत, आमच्याकडे नाव काढलं लक्षाने, अद्यावत नाव आहे त्याचा,
ते कसं आपण कसा बैलाने एक मुलासारखा जपतो.
जगतो. आता याला आम्ही ते सुंदरला तर दुधावर जगतो, खाणं तर खातच नाही, त्याला दूधच आहे 2 टाईम.
हा, एक 20 लिटर दूध असेल.
नाही नाही जास्त नाही, 10 लिटर भरपूर झाला आहे, 4 ते 5 एक टाईमच सकाळी.
हा काय?
आणि आता आज आज अड्ड्याला यायचं आहे म्हणून सकाळी दूध नाही पाजला. आज सकाळी आम्ही 9 वाजता घर सोडला आहे,
लांबचा पल्ला आहे म्हणून लवकर.
लांबचा पाला आहे. आणि या सिटीमधून यायचा तर 2-3 तास लागतातच ना.
नक्कीच कुठेतरी. आणि एक महेश शेठ यांचं पण तुम्हाला आमंत्रण असेल थोडाफार इकडे.
आमंत्रण आहे. आणि इथेच आम्ही मुलं आहे, त्यांची नावं येत नाही, त्याही आमची भरपूर सोय केली. माझी 20-25 पोरं आली गाडी होती, त्यांना सर्वांना जेवायला घातलं, बाग काय असेल ते काय नाही, पण सर्व लोकांना जेवण घातलं ते आम्हाला,
नक्कीच बसायची जेवायची वगैरे सर्व काय.
सर्व सर्व सोय केली ते आम्हाला. ते आमंत्रित केलं होता अतिशय आमच्या भट्टीवरती आहे, त्यांची भट्टी आहे, त्यांचं नाव नाही माहिती आम्हाला, त्यांनी आमची सर्व सोय केली ते जेवायची.
नक्कीच ना. धीरज मुकादम कोणवाले.
हा असं काय, त्यांनी सर्व सोय केली आमची.
हो. नक्कीच नक्कीच.
हो, म्हणजे कुठेही माणसाचा एक प्रेमाचा फायदा होतो. बैलामुळे नाते जमले. तुमच्याकडे किती काय असलं कोणी दिसत नाही, बैलामुळे तुम्ही 10 लाखाचा बैल घ्या, तुमच्याकडे 100 लोकं बघायला येतील. आणि तुम्ही 20 लाखाची गाडी घ्या, कोण बघायला येणार नाही.
तुम्ही जेव्हा फंटी घेतला त्याच्या अगोदर तुमचे काय संबंध होते का असेच एक दोस्ती का?
नाही, फंटी आणि माझा बैल लक्ष चालायचा. ती गाडी आम्ही लॉकडाऊनमध्ये 3 वर्षे चालवली. त्यावेळी आम्ही बरेच वर्ष मोठ्या मोठ्या गाड्या लॉकडाऊनमध्ये फंटी आणि लक्षाने लॉकडाऊनमध्ये
त्याच्यानंतर तुम्ही फंटी घेतलाय तुमच्याकडे.
फंटी म्हणजे त्याने आम्हाला आतिश का बाबा महेश शेटनी फोन केला स्वतः आतिशला का आतिश हा बैल मला विकास आहे, पण लोकांनी मला बरेच पैसे केलेत, कोणी 9 लाख केलं, कोणी 10 लाख केले, पण तुला काय लागेल ते दे, पैसे पण नंतर दे. पण तो बैल आम्ही 7 लाखाला घेतला होता.
नक्कीच. त्याची एक अस्मरणीय आठवणच असेल आपल्या कायमस्वरूपी राहणार.
कायमची कायमची आठवण आहे. आहे ना फोटो माझ्या गोट्यात लावलेलाच आहे.
नक्कीच ना.
त्याची आठवण झाल्याशिवाय मी गोट्यातून बैलं काढत नाही.
पहिले त्याची आरती करतात.
पहिल्या आरती त्याची.
नक्कीच. एक तुमच्या घरच्यांच्यावर एक थोडीशी परिस्थिती आहे.
सर्वांची, माझ्या सून झाले, माझी बायको झाली, लहान मुलाचा नातू आहे सोन्या म्हणून, तो बी बाबा फंटी आता आपला कधी आहे, फंटी आहे, फंटी मेला ना, फंटी आपल्या छातीमध्ये हृदयामध्ये फंटी आहे. आणि कुठला असा दिवस जे ना का फंटीची आम्हाला येत नाही आठवण म्हणून,
नक्कीच ना.
कारण तो मारत बी नव्हता ना.
आणि सगळ्यात जास्त ना आतीचा ते छोटे भाऊ आहेत त्याचा जीव खूप होता फंटीवर हा का?
मोठा आती छोटा, अमित मोठा,
मोठा. हा काय. हा, त्यांचा खूप जीव होता.
त्याचा जीव होता, याचा बी जीव आहे. तो आद्यावर तो बैल जर सोडायला आला ना, हा सोन्या त्याला चाटत बसणार, चाटल तेव्हा जे अंगाला अंग मारणार नाही त्याला, एवढा जीव होता त्याच्यावरती, प्रेम होतं त्याचा.
नक्कीच.
फंटीचा बी होता आणि लक्षाचं प्रेम आहे.
नक्कीच ना. तेव्हा ना मी बघितले ना अंत्ययात्रेची व्हिडिओ आलती, तेव्हा मुलं खूप रडत होती, कारण का जीवापाड जपलेला आपल्या.
हां, रडत होती. हां, असं कधी माझ्या याच्या आता आमच्या 3 पिढ्या गेल्या, माझ्या वडिलांची, माझी पिढी गेली, आता माझं 50-55 माझं वय आहे. आणि आतीच हा एवढा मुलगा असताना गाडी हाकलतो, आद्यावर दाखवतो, आमच्याला बसून देत नाही.
नक्कीच ना. कुठेतरी एक दुःखित बाब झाली ती.
थोडा वाईट वाटतोच ना.
नक्की.
अहो माणूस झाला बैल झाला, शेवटी हा बी प्राण्याचा कधी जीव असतो माणसावरती. आता यांचाही जीव भरपूर माझ्या होतो. तो सफेद बैल आहे ना सुंदर, त्याच्यावर मी जर गेलो तर लगेच तो माझ्या अंगावर जवळ येणार. तर त्या अड्ड्यामध्ये लाड नाही करायची मला बैलाची.
हो.
ही जी लढत आहे, ही काय असेल आपलं लाड ते आपल्या घरी, घरी अड्ड्यामध्ये नाही.
गोट्यावर.
आता आमचं नाव फंटीचं नाव गेलं नाही, फंटीचं नाव निघाला. आता डबल अड्ड्यामध्ये नाव फंटीचं चालू झाला. कोणी काढला? सुंदरने काढला.
नक्कीच ना. त्याच्या पावलावर पाऊल ठेवून कुठेतरी सुंदर आता नाव करतोय.
2 वर्ष आमचा फंटी मेला ना, 2 वर्ष आमचा कुठं नाव निघत नव्हता, पण आता आमच्या अड्ड्यामध्ये बिंजोर नाव निघायला लागला. ओपन आम्ही आदातमध्ये जपलं, पण आता ओपनमध्ये नाव देतो बिंजोरला. आता रात्री आम्ही नाव सोडलं, पण जोर झाला नाही कोण. तर इथल्या मुलांचं काम होतं, आतीच आमच्या अड्ड्याला तू ये म्हणून आम्ही बैल घेऊन येऊ लांब आलो.
धन्यवाद मामा, तुम्ही एक छोटीशी मुलाखत दिली आणि एक फंटीची आठवण आमच्यापर्यंत पोहोचवली.
Thank you.